पुणे जिल्हा बँकेचे संचालक प्रदिप कंद यांनी हवेलीतील भागात वादळी वाऱ्यासह झालेल्या पर्जन्यवृष्टीमुळे नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली आहे. राज्यात सध्या वादळी वाऱ्यासह जोरदार पर्जन्यवृष्टी झाल्याने पुणे सोलापूर रोडवरील हवेली तालुक्यातील आळंदी, म्हातोबाची वळती, सोरतापवाडी व तरडे या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर शेती, घरे, नर्सरी, विजेचे खांब व ग्रामस्थांचे वैयक्तिक नुकसान झाले आहे. यावेळी स्थानिक ग्रामस्थांशी संवाद साधून नुकसानग्रस्त भागाची पाहणी करून याबाबत पंचनामा करण्यासाठी संबंधितांना सूचना दिल्या. तसेच महावितरणाच्या वीज समस्याबाबत अधिकाऱ्यांशी संपर्क करून लवकरात लवकर वीज पुरवठा पूर्ववत करण्यासाठी सूचना केलेत. यावेळी यशवंत सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सुभाष अप्पा जगताप, उद्योगपती LB Kunjir, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक सुदर्शन चौधरी, प्रकाश जवळकर, संजय जवळकर, गोकुळ क्षीरसागर, काळूराम भोंडवे, किरण कुंजीर, काळूराम कुरकुंडे आणि ग्रामस्थ उपस्थित होते. विकास काळभोर, star Maharashtra news, Haveli.